मराठा शिष्टमंडळासोबत.
नाही, आता शंभूराजे साहेब कोणाशी बैठक करतायत मला नाही माहिती, पण मागणीची अंमलबजावणी लवकर होणं अपेक्षित आहे. मराठा समाज वाट बघतोय. मराठा समाज चौकून सगळेजण मराठ्यावर अन्याय करतात. जरा वेळी समजून घेतलं तर बरं आहे. नुसता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीत राहिलेला नाही.
6 दिवस झाले सरकारकडून अजूनही तुम्हाला कुठल्याही पद्धती संपर्क साधलेला नाही. कुठेतरी सरकार पुन्हा झुलवण्याच्या तयारी झाली आहे का, किंवा सरकार तुम्हाला झुलवतं का गेल्या 13 महिन्यासाठी?
नाही, संपर्क करतोय सरकार, नाही असं नाही, परंतु आम्हाला ते मान्य नाही. संपर्क मान्य नाही, चर्चा मान्य नाही, अंमलबजावणी पाहिजे आता आम्हाला. अंमलबजावणीशिवाय हे आमरण उपोषण उठू शकत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की आता बस, खूप मराठ्यावर अन्याय सरकार पण करतंय आणि बाकीचे पण करायला लागले. मराठा आता अन्याय सहन करण्याच्या परिस्थितीत नाही राहिला, क्षमता नाही त्याच्यात अन्याय सहन करण्याची. सरकारनं वेळीच लवकर मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करावी. नुसता मराठा आता अन्याय सहन करण्याच्या मनस्थितीच्या बाहेर गेला आता.
अनेक आंदोलक मुंबईच्या दिशेने जात आहेत मंत्रालयाकडे घेराव करण्यासाठी किंवा वर्षा बंगला असेल, सागर बंगला असेल, त्या ठिकाणी जाणं अशा वृत्त आहेत.
आणि मला माहीतच नाही, जे माहीत नाही ते मी नाही माहीत म्हणतो, माहीत आहे ते आहे म्हणतो, ते काय काय नाही मी माहिती घेऊन सांगत नाही.
पाटील, पण काल बीड बंद होतं, आज जालना बंद आहे, उद्या पुन्हा संभाजीनगर बंद, राज्यभरात बंद पुकारला जातोय. आता समाजाची सुद्धा सहनशीलता संपत येऊ लागलेली, समाजाला काय सांगायचं?
काय करणार हो दादा, समाज तरी काहीतरी लिमिट पाहिजे. अन्याय किती करावा, किती सहन करावा. एकमेव महाराष्ट्रात अशी जाते मराठ्यांची किती संयमी आहे, खूप शांत आहे, सहन करते. आता हे जर सारखाच अन्यायच करायला लागले काय करणार. राज्याला तर आम्ही प्रोग्राम दिलेला नाही, कुठं आंदोलन करा म्हणून नाही, काहीच नाही. पण आता लोकाला दमच निघत नाही, लोकाला अन्याय सहन व्हायना. मी तरी काय करू शकतो. समाज आता स्वतःहून नको म्हणलं तरी जर रस्त्यावर यायला लागलाय, त्याला जर सहनच व्हायना हे अन्याय, समाज काय करणार. हे अन्यायच तेवढा चाललाय, लय अन्याय चाललाय मराठ्यांवरती, प्रचंड अन्याय चाललाय, प्रचंड खूप, आणि ठरवून चाललाय, सरकारमधून ठरवून चाललाय.
पाटील साहेब, तुम्ही नेहमी सांगता की आंदोलकांनी सरकारच्या बाबतीत आशावादी राहावं, आपलं उपोषण आणि आपल्या मागण्या. तुम्हाला अजूनही आशा वाटते की सरकार संपर्क करेल आणि आपल्या सगळ्या गोष्टीची पूर्तता होईल?
मी फक्त राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला आणि मला म्हणून आमरण उपोषणाला बसलो.
आणि ही देवेंद्र फडणवीस साहेबाला संधी आहे मराठ्याच्या मागणीची अंमलबजावणी. याच्यानंतर थोबाड सुद्धा उचकता येणार नाही त्यांना. संधी दिलेली असताना काम नाही केलं ना, त्यांना थोबाड सुद्धा उचकता येणार नाही आणि कसलाच मराठा ऐकून घेऊ शकत नाही. दोषी फडणवीस साहेबांना धरणार लोक. संधी दिलेली असून जर अंमलबजावणी करत नाही, याचा अर्थ दोषी तो आहे. मराठ्यांचा वाटोळा करायला देवेंद्र फडणवीस निघाले, हे सगळ्या पक्षातले मराठी एक जीवानं म्हणणार. ही संधी आहे त्यांना, त्यांच्यासाठी फक्त हे उपोषण.
पण काय अल्टिमेटम, किती दिवस उपोषण?
एक दोन दिवसात करतील अशी आशा आहे, बघू एक दोन दिवसात करतायत.
पाटील साहेब, काल वडीगोद्रीवर जो गोंधळ झाला त्याच्यामुळं बऱ्यापैकी असंतोष दोन्ही ओबीसी मराठा समाजांमध्ये, त्याचे परिणाम दिसू शकतात. तर तुम्ही काय आवाहन कराल दोन्ही समाजात?
नाही नाही, मी तर रोज शांततेचं आवाहन करतोय मराठ्याला, शांत राहा, पण समोर बी पाहिजे तसं. आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ नका. ओबीसी मराठ्याच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी. ते ते भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसीसाठी लढायचं म्हणून नाही येत काही नाही. ओबीसीसाठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसीसाठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही, ते हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते, आहेत ना मीडिया साक्षीला, मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोला शिका. 3 वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर. बोललं का कोणी त्यांना काही? अधिकारी म्हणलं प्रत्येकाला रॅल्या काढायचा काढून द्या. 3दा गावात येऊन गेले ह्या भांडणं खेळा म्हणून. आम्ही नाही खेळत. याला म्हणतात मराठी, सगळ्याला सगळ्याला सारखं समजतं. हे जातीवादी आहेत हो. तुम्हाला कालचं उदाहरण देतो. एकदा माग राज ठाकरे साहेब म्हणले होते, शाळा सुद्धा गेला बुवा जातीवाद, शाळा सुद्धा गेला बुवा. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आलाय, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. का रे बाबा, आता जातीवाद कोण करत? त्या लेकराला तर शिकविलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होता स्वतः. त्यामुळे हे शिकविलेलं तेव्हाच कळतं, जातीवादच नाही. आता हे जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला, आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं लिकुडं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केलाय.
हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहिती आहे का? मराठ्याने वाळीत टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठ्याने वाळीत टाकलं, आमचा रस्तेच बदलिले बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ, ऐक आता हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असता ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे इथं, असा थाय थायट केला असता जसं नाच आहे माया ओबीसीला त्रास माया. बघ आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळीत वाळीत टाकलं, वाळीत आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायना. किती मोठा अन्याय आहे मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं का आम्हाला? आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादा मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकांना वाळीत टाकलं, रस्त्यानं जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बघ? हेच मराठ्यांनी केलं असलं त्याचं उत्तर द्या मला फक्त. आता हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते, घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं.
पाटील साहेब, कालचा जो
आता मराठ्याला मराठी केला असं म्हणलं वाळीत टाकलं. सरकार आहे की जे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आमचा रस्ता बंद केला जायचा यायचा, त्या रस्त्याने चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागले. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता मराठा प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी मराठा बी आहे ना, हा, आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. आम्ही काय विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे ते, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणलं असता झुंडशाही, त्याचं ते तोंड ते असं मिचक्यात होबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरीबावर अन्याय आहे. बघा असा कण होतो जसं काय त्याला हागूट व्हायना खालून, असा कण होतो. किती अन्याय माया गरीबावर, कसं करायचं ओबीसीनी, असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली की निघाली बाहेर. आता कुठे गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता.
पण पाटील
माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकांना बी हाणलंय तिथं, हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार.
पुण्याहून मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक हे मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर बैठक होण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला याची काही कल्पना आहे का?
नाही, पण मला काय काय
पुण्यातले मराठा आंदोलक मुंबईला पोहोचलेले आहे आणि दुपारी 1 वाजता वर्षा बंगल्यावर त्यांची बैठक होईल अशी शक्यता आहे.
नाही ते नाही माहिती मला, काय कोण आहेत काय नाही ना, मला बाकी काहीच माहित नाही. फक्त शंभूराज साहेब परवा म्हणले होते आम्ही बैठक घेऊन तोडगा काढणार आहेत सोमवारी, काही ना काहीतरी मार्ग काढतो. बोलणार कोण तज्ज्ञ येतं काय मला नाही माहित, कोण अभ्यासक आहेत, कोण तज्ज्ञ येतं, कोणाला लोकांच्या आंदोलनाच्या जीवावर खायची सवय लागलेली, कोण जाणार आहेत तज्ज्ञ मला नाही माहित, मला माहित नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही. ते कोणाचे आहेत, आमचे आहेत का पाकिस्तानहून आणले आहेत का कोणकडं अफगाणिस्तानातून आणले आहेत का छगन भुजबळचेच काही विचाराचे बसवले आहेत का देवेंद्र फडणवीसांच्या विचाराचे बसवले आहेत का, आम्हाला माहित नाही ते कोण आहेत. हा, माझी इकडे गोरगरीब जनता तरफडणारी इकडे, हा इकडे ते तरफडतील, मागण्या करतील. हा, यांना पहिल्यापासून टाळूवरचं लोणी खायचं सवय लागली, कोण आहेत काय आहेत मला नाही माहित. आणि सरकार बी तसल्यालाच जवळ करतं, त्याला आम्ही काय करू शकत नाही. आज जाऊ द्या, आम्हाला नाही देणे घेणं, मागण्याची अंमलबजावणी पाहिजे.
साहेब, काल जो संघर्ष झाला त्याचे पडसाद कुठेही महाराष्ट्रात उमटले नाही. मराठा समाज ओबीसी समाज समजूत झालेला आता, कारण तो प्रकार फक्त वडीगोद्री फाट्यापुरताच मर्यादित राहिला, त्याचे पडसाद कुठेही उमटले नाही.
मी तुम्हाला कालही सांगितलं, परवा सांगितलं, काही हुशार आहेत तुमच्यातले, ते मागून द्यायचे, ते स्क्रिप्ट देते असं बोल तसं बोल. काही जण असते थोडी, सगळ्याला कळतंय, त्याला वाटतं मी मांजर नाही का डोळे झाकून दूध पिते, त्याला वाटतं काही कळत नाही, पण आहे सगळ्याला दिसत असतं तू काय करतो काय नाही. वेळ जात असते, येईन वेळ तो दम धर तू बी, हिशोब होत असतो सगळ्याच. मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, परवा सांगितलं होतं, ओबीसी मराठा वादच नाहीये. चांगल्या चांगल्याला कळतं, गरीब धनगरांना कळतं, मराठ्यामुळे आरक्षणाला धक्का लागत नाही. उगच उग भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण आडं नाही पडलं पाहिजे. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी आहे, दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. हा, देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चतुर झालाय सध्या तो. स्वतःच सावरायचा कळा ना चतुर झाला वय. मग ते ते आता बोलते ते वरूनच नाटक कंपनी, ती सगळी वरून नाटक कंपनी.
वाद काहीच नाही गावात.
वादाचा काय संबंध आहे? वाद असताना तर इतके मराठी चौथाळे असते, तुम्हाला सांगतो पुरले बी नसते. जे आहे ते रिअल बोलतो मी तुम्हाला, पुरले बी नसते. मी एकदा सांगितलं शांत राहायचं, मराठी शांत आहे, काही करत नाही कोणी आणि करणार बी नाही. हे नाटक कंपनी झाली. हे पैसे काही असन किंवा पदाचे आम्ही सदा केले असते, हे विनाकारण हे लढते, हे भांडण करायसाठी आंदोलन, बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. यांनी इकडच्या आता सगळ्या गाववाळीत टाकली, येतं इकडच्या गावाला जाता, आता इकडचे 15-16 गाव आहेत, तो रस्ताच बंद केलाय त्यांनी. हा, उद्याच्याला आज आमच्या वेळ म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते. मग जसेल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जसेल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला की नाही, नाही तर तेवढ्या लोकांपुढे तुम्ही चटणीला पुरले नसते. हा, इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलं, तेवढ्या मराठ्या पुढे तुम्ही चटणीला पुरले नसते. हाणणारे कोण येते, बोकटाच करून टाकला असतं तुमचा. तुम्ही कुठं पडले असते ना तर टंगे धरून वरून तुम्हाला डांब रापटेल असतं ते. शांत राहा म्हणलं, शांत राहिले. तुम्ही आमच्या 2-4 लोकांना हाणलं ना, आता डोळे गेले का? महाराष्ट्रात कोण लय बुद्धिजीवी येतं, जे कोण कोण हरामखोर येतं, पक्षाचे दलाली खाणारे, यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय? आम्ही इथं शांततेत बसलो, आमच्या पुढं आंदोलन बसलं, जातीवाद कोण करतोय ते आमचे लोक येतात जातात, हाणलं कोणी त्यांनी. हा, कोण जातीवाद करतं? ते भाडखाऊ बोलतेत ना जातीवाद म्हणणारे, ते कोण येते पक्षाचा शेण खाणारे.
त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे 16-17 गावं जाते त्या रस्त्यावरून, रस्ता बंद केला. कुठं जायचं लोकांनी? शाळेत कुठं जायचं? कुठून जायचं? दवाखान्यात कुठून जायचं? अडी अडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? केलाय का नाही बंद? आमचे दोन चार पोरं लहान लहान, आमचे जर मराठी भीड असती तर ते इतके बेकार धुतले असते. पण मी शांत राहायला सांगितलं, राहिले. जाऊ द्या, खाल्ला आमचा दोन चार जणांनी मार, हिशोब होईल जावा व्हायचा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता.
मुंबईला जे
फक्त आरक्षण मिळूस तर, अंमलबजावणी होऊस तर मराठ्याने शांत राहा.
पाटील साहेब, मुंबईमध्ये जे आंदोलक आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात चुनाभट्टी येथे आले होते, त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांचं.
ते आंदोलकच मला माहित नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे? हे कोण आहे त्याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे का मराठी जे आंदोलक आहेत, कुठून उगम झालाय का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कुणी उगम केलाय, त्यांचं तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार. गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या कोण आहे ती वेगळ्या आहेत, मला माहीतच नाहीत कोण आहे ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघते. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजे त्या द्यावात आणि मराठ्यावर अन्याय चाललाय हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती शांत राहा, माझी विनंती शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहे योग पैशाच्या त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना. हा ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचं, समोरच्याला दाखायचं असेल बापाला पैसे घेतले असते आणि काही केलं असेल किंवा मग काही आमदारक्या फामदारक्या खबर दाखायचं असेल चाललंय. त्यामुळे मराठी शांत राहा, हे काय नाही ते हे जरूर आहे ते. शांत राहा, शेवट करू.